ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं गडकोट स्वच्छता मोहीम अभियान. पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक कार्यात अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं गडकोट स्वच्छता मोहीम अभियान राबवण्यात येत आहे. यासाठी किल्ले रायगड परिसर मावळ्यांनी स्वच्छ केला. श्रमदानातून शिवरायांना मानवंदना देत किल्ले रायगड येथे मराठा समाजसेवक व शिवपुत्र यांनी स्वच्छता मोहीम राबवली.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवपुत्र संघटनेच्या वतीने सुमारे महाराष्ट्रामध्ये असणारे जे काही गडकोट असतील, गडकोट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर, जे आमची ऊर्जास्थान, प्रेरणास्थान आहे, यासाठी अभियानाची सुरुवात म्हणून आपण बागणी गडकोट येथे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. तसंच प्रतापगड असेल, सिंहगड असेल, त्याचबरोबर रायगड असेल, अजिंक्यतारा इथं आपण स्वच्छता मोहीम राबवत आहे. मला इतकं सूचित करायचं आहे की एखादं सरकार स्वतःचं मंत्रालय असेल किंवा राष्ट्रपती भवन असेल किंवा जे काय असेल त्यांचं त्यांच्या निवासस्थानासाठी जे काय निधी उभा करून लगेच ते त्वरित काम ज्वलंत रीतीने पूर्ण करते. तसे महाराजांचे जे काही किल्ले आहेत, जो आमचा आदर्श आहे, जे आमचे ऊर्जास्थान आहेत, या गडकोटकडे कुठल्याही सरकारचं लक्ष नसून या सरकारने या गोष्टी लक्ष देऊन ह्याची तटबांधणी असेल, जे काय मोडीत गेलेला भाग असेल तो पुनरुज्जीवित करावा, त्याचा निधी उपलब्ध करून द्यावा असे मी सूचित करतो. आणि जे जे आपली गडकिटे आहेत, गड गडकोट जे आहेत, इथे आपण सर्वांनी स्वच्छता ठेवली पाहिजे किंवा त्याचबरोबर याचा आदर्श प्रत्येक युवकांमध्ये राहायला पाहिजे. ज्या पदस्पर्शाने छत्रपती शिवरायांच्या हे गडकोट उभा राहिले, ज्या मावळ्या रक्त सांडून हे गड गड आपले स्वराज्यात दाखल केले, याचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा. आणि अनेक अनेक विषय असा आहे की जो सरकार या गोष्टीला लक्ष देत नसून त्या गोष्टी सरकारने लक्ष द्यावं, नसेल तर तीव्र आम्ही आंदोलन छेडू. जय जिजाऊ.
यावेळी निलेश साळुंके, आप्पासाहेब माने, रमेश कांबळे, महेश पुजारी, सिंहगड युवा मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष मार्गदर्शन सुशील जाधव, अभिजित लिमये व वैशालीताई पाटील यांचे लाभले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.